नमस्कार मंडळी, आपण चाललो आहोत उज्जैन व ओंकारेश्वर दर्शनासाठी व तिकडं पोचण्याचा मार्ग कसा आहे, आपण कोणची ट्रेन पकडू शकता, तिथून आपल्याला ओंकारेश्वर व उज्जैन आपण कसं करू शकतो, संपूर्ण माहिती आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. हा भाग पहिला असणार आहे ज्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण ट्रॅव्हलिंग रिलेटेड माहिती देणार आहे. त्याच्यानंतरच्या व्लॉगमध्ये मी आपल्याला मंदिर व तिकडच्या परिसराचं सर्व दर्शन घडवणार आहे. चला तर मंडळी, न वेळ घालवता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला ह्या चॅनलवरती अजून पुढे येणाऱ्या खूप इम्पॉर्टंट यात्रा माहिती मिळणार आहेत. हर हर महादेव.
नमस्कार मंडळी, मी विशाल माने पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या एका नवीन प्रवासात. तर मंडळी, मी आहे सध्या कल्याण स्टेशनला आणि आपली जर्नी स्टार्ट होणार आहे आज कल्याण टू उज्जैन. आपल्याला उज्जैन आणि ओंकारेश्वर दोन्ही कव्हर करायचे आहेत. तर मी आलो नेहमीप्रमाणे कल्याण स्टेशनला आणि आपली गाडी थोड्याच वेळात येणार आहे पुणे इंदोर दोन एक्सप्रेस आहे. तिकीट मी काढलं होतं पण माझं कन्फर्म नाही झालं. त्याचं कारण असं की इथं जाणारी एकच गाडी आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिकीट कन्फर्म भेटत नाही. तर मी काढलं आहे जर्नलचं तिकीट. तर बारा तास आपण ट्रेनमध्ये काढणार आहोत आणि बारा तासानंतर म्हणजे उद्याची सकाळ डायरेक्ट आपली पुण्यात सॉरी इंदोरमध्ये होणार आहे. पुढचा प्रवास तिकडे दाखवतो. ट्रेन यायचा टाईम झाला आहे. बाकीच्या गोष्टी तुम्हाला ट्रेनमध्ये देतो. जनरल डबा कसा आहे, काय कुठं कसं सगळं सांगतो. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर मंडळी, मी विचार पण नव्हता केला मला सीट भेटेल. फायनली जनरलमध्ये सीट भेटली आहे कल्याणमध्ये आणि टॉपला सीट भेटली मला. काय माहित कसं काय माहित आता. गाडी घपाघप गाडी भरलेली आहे बघा.
मंडळी, हा आहे जर्नल कोच. जर्नल कोच एवढा स्वच्छ होता आणि मी विचार पण नव्हता केला जिथं उभा राहण्याची जागा भेटेल ना तिथं मला थेट बसण्याची जागा भेटली. अतिशय छान. तर मंडळी, आपण हा प्रवास करणार आहोत. तसा तर आपला हा प्रवास कल्याण ते उज्जैन आणि इंदोर असणार आहे, पण जे पुणेकर मंडळी आहेत, पुण्यावरून ज्यांना कोणा उज्जैनला आणि ओंकारेश्वर करायचं आहे दोन दिवसासाठी, त्यांच्यासाठी ही गाडी उत्तम आहे. कारण ही गाडी दोन जंक्शनवरून दुपारी दोन वाजता निघते. ते पुणे, चिंचवड, लोणावळा, कर्जत, कल्याण, भिवंडी, सुरत हे मार्ग करून ही गाडी मध्य प्रदेशमध्ये एंटर करते. तर आपल्याला हे झालं पुणेकरांसाठी. पण जे मुंबईकर आहेत त्यांना जर उज्जैन व इंदोरला यायचं तर त्यांच्यासाठी मुंबई सेंट्रलवरून एकमेव गाडी आहे अवंतिका एक्सप्रेस, ती पण रोज चालते. त्या गाडीचा नंबर देखील मी तुम्हाला देत आहे. दोन्ही गाडीमध्ये आपल्याला first A C, second A C, third A C, sleeper coach आणि जनरल कोच भेटतो. ह्या गाडींचे जे रेट आहेत मी तुम्हाला ते देत आहे. हे आपण बुक करू शकता आणि ऑफलाईन देखील जाऊन आपण स्टेशनवरती बुक करू शकता. मंडळी, ह्या झाला ट्रेनचा प्रवास. हा झाला आपला पहिला प्रवास स्वस्त आणि मस्त. दुसरा आपला मार्ग आहे बाय फ्लाईट. जर आपल्याला बाय फ्लाईट यायचं आहे तर देवी अहिल्याबाई होळकर ह्यांच्या नावाने तिकडचा एअरपोर्ट आहे इंदोरमध्ये, आपण बाय फ्लाईट येऊ शकता. आणि शेवटचा ऑप्शन आहे बाय रोड. बाय रोड आपण स्वतःची गाडी घेऊन किंवा बस सेवाने देखील आपण इंदोरला पोहोचू शकता. तिकडचा पुढचा प्रवास आपला बसने होतो.
चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही तसं करू नका. त्यासाठी मी लाल कलरचं शर्ट घातलेलं आहे, कदाचित तुम्ही लाल बटन बघून सबस्क्राईब कराल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि पुढचे येणारे खूप सारे माहिती तुम्हाला मिळेल. तर मंडळी गाडीने दुसरा स्टॉप घेतला आहे. दुसरा स्टॉप आला आहे वसईला. अर्धे उतरत आता अर्धे गाडीत चढत आहे. तुम्हाला गर्दीचं प्रमाण दाखवतो, छान देखील वाटतंय. ते पाहू शकता तुम्ही गर्दी बघा. हे मगाशी तर सगळं भरलं होतं, आता लोक पुन्हा चढतायत. हे बघू शकता गर्दी तुम्ही, धपाधप लोक येत आहेत. जर्नल welcome to आपला हा तिसरा आहे आणि आता रात्र पण भरपूर झाली आहे. आता मी जेवतो आणि मी डायरेक्ट झोपेल आणि मी तुम्हाला भेटेल डायरेक्ट सकाळी. मध्ये जर जाग आली तर मी तुम्हाला मध्ये भेटेल. गर्दी भरपूर होते, आवाज पण भरपूर येतोय. आणि असा काय प्रवास होता जर्नलचा. तरी पण या गाडीत चार जर्नल डबे, त्याच्यामुळे काय एवढा वाटत नाहीये, एवढी गर्दी दिसत नाहीये. नाहीतर बसायला काय उभा राहायला देखील जागा नसते. तर असा हा प्रमाण आहे. चला मंडळी, गर्दी भरपूर होते, भेटतो तुम्हाला पुढे. <laughs> Welcome to journal डबा चादरिया. चादर चादर घेऊन आलाय भाऊ. जनरलचा फायदा भाऊ. तो वडापाव आला, तो वडापाव, हा चादर, ह्याच्या हातात पिशव्या, खतरनाक काम चालू आहे. Welcome to journal. भाई लपडे चालू आहेत गाडीमध्ये, लपडे मारामारी जागेसाठी लपडे चालू आहेत, फुल भांडण. माझी जागा, माझी जागा, जाम मजा येते गाडीमध्ये, लपडे चालू आहेत सगळे. शुभरात्र सर्वांना, शुभरात्र.
या मंडळी जेवायला जेवण करूया. घरून येताना चपाती आणि भेंडीची भाजी आणली होती. तर मंडळी तुम्ही जो शेवटला बघितला तो माणूस आला व्हिडिओ बंद कर करत, कारण मी त्याची व्हिडिओ काढली होती. मी व्हिडिओमध्ये तो आला होता, मी त्याची मुद्दामून काढली नव्हती, कारण तो लोकांशी भांडत होता, तर त्याला ते नको होतं. आम्ही होतो सुरतमध्ये, मी म्हटलं जाऊ दे कुठं वाद वाढवायचा आहे, आपण चाललो चांगल्या कार्यासाठी. तर हरकत नाही मंडळी, मी जेवून झोपतो आणि मी तुम्हाला डायरेक्ट सकाळी भेटेल डायरेक्ट इंदोरमध्ये. आपले जर काही प्रश्न असतील, मला व्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. तर मंडळी हा होता जर्नल डबा, आपण इकडे होतो. गाडीला करूया राम राम. हा याचा जर्नल डबा अतिशय छान डबा होता हा, घाण नाही काही नाही, एकदम स्वच्छ आणि मस्त. चला थोडं फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो.
आणि आता गाडी आपली फायनली इंदोरला आली आहे आणि आपण इंदोरला उतरलो आहे. मंडळी, गाडी थांबली. तो पहिला जर्नल, हा दुसरा आणि दोन जर्नल मागे आहेत, बाकी ए सी. आणि welcome to Indore junction. पहिल्यांदा आपण इंदोरला आलो आहे आणि आता इथून आपला प्रवास चालू होणार. इथून आपल्याला बस पकडायची आहे ओंकारेश्वरसाठी. त्याच्या आधी सर्वात आधी फ्रेश होऊया. तुम्हाला फ्रेश होऊन भेटतो मी आणि बाकीचा पुढचा प्रवास तुम्हाला सांगतो. हर हर महादेव. चला तर मग मंडळी, गाडीने आपल्याला ऑन टाईम सोडलेलं आहे. गाडी लेट होती दीड तास, पण गाडी ऑन टाईम आली. आणि आता गाडीने आपल्या आपल्याला प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वरती सोडलेलं आहे. सूर्या सूर्य उगवलेला आहे आणि तिथून इथून आपल्याला बघायचं आहे बस स्टँड कुठून जायचं आहे, किती लांबी आहे इथून, सगळी बघूया. पहिल्यांदा इंदोरवरती आलेलो आहे आपण आणि भेटतो तुम्हाला बाहेर. चेकिंग आहे, टी सीने पकडले त्या लोकांना. माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, तिकीट नाही वाटत त्यांच्याकडे. माझ्याकडे पण तिकीट आहे, पण जर्नलच आहे, पण ते उज्जैनपर्यंतच होतं आणि मी इंदोरला आलोय. <laughs> तर मंडळी, गाडीने आपल्याला प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वरती सोडलं होतं आणि आपल्याला ऑटो पकडण्यासाठी किंवा बस स्टँडला जाण्यासाठी प्लॅटफॉर्म क्रमांक एकला यावं लागतं. हे आहे इंदोर जंक्शन. सुंदर असं हे शहर. इथे ऑटो उभे असतात जे तुम्हाला बोलतात बस स्टँडला सोडूया. पण मी एकाची व्हिडिओ बघितली होती, त्यांनी बोललं होतं की बस स्टँड इथून काही लांब नाही आहे, त्याच्यामुळे तू पायी पायी जाऊ शकतो. तर बघूया, फर्स्ट टाइम आले थोडं पायी पायी जाऊया आणि तुम्हाला पण कळेल की गरज आहे का नाही आपल्याला इथून ऑटो पकडायची किंवा नाही. विचारत विचारत पुढे जाईल. पहिल्यांदा आलेलो आहे इंदोरला आणि इकडून प्रवास चालू ना आपला ओंकारेश्वर, ओंकारेश्वरवरून उज्जैन. चला तर मंडळी, प्रवासात भेटूया. फ्रेश झालोय, आज सोमवार आहे, अतिशय चांगला दिवस आहे. इंजन डब्बा रेल्वेचा खूप भारी आहे, खूप छान आहे आणि त्याला तसं जपलंय अजून, अतिशय छान दिसतंय. आला तर तुम्ही हे पण पाहू शकता, अतिशय छान असे स्टेशन परिसरामध्ये असलेलं मंदिर आहे. आपले दर्शन होतील सकाळ सकाळी. ओम नमः शिवाय. जसं आपण रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघाल, समोरच आहे रेल्वे आपलं बस स्टँडला जाण्याचा मार्ग. रिक्षा पकडण्याची काहीच गरज नाहीये, फक्त आणि फक्त साडेतीनशे मीटर आहे करवटे बस स्टँड. होतं तसं तुम्हाला सांगतोय. इथून स्टेशनच्या इथून बाहेर यायचंय, बाहेर यायचं आणि आपल्याला हा ब्रिज लागतो, बरोबर. एक इकडे एक मार्ग जातो, हे बघा बसेस येतात आहेत. हा ब्रिज आपल्याला पुढे क्रॉस करून त्या साईडला जायचंय, तिकडेच बस स्टँड आहे. मला ऑटोवाला बोलत होता पन्नास रुपये, तर प्लीज पन्नास रुपये घालवू नका. तर मंडळी, मी आलेलो आहे बस स्टँडला. अतिशय फक्त पाच मिनिटामध्ये मी चालत चालत बस स्टँडला पोहोचलोय आणि हे माझ्या मागे आहे बस स्टँड. इथून आपल्याला ओंकारेश्वर, उज्जैन सर्वांसाठी बस भेटते. आज जाऊया आणि आतमध्ये बघूया कसं काय आहे. हे आहे बस स्टँड.
हे बघा मंडळी, बस स्टँड आपल्या समोर आहे. तात्या साहेब यांचं स्मारक एक. आणि अशा प्रकारे इथं पण मोठ्या जल्लोषामध्ये राम उद्घाटन, राम प्रतिष्ठान बावीस तारखेचं ते साजरं केलं होतं. आणि असा हा चौगण आहे, इथं तुम्ही विचारपूस करू शकता जर तुम्हाला विचारायचं आहे तर. आणि इकडे लाईनी लाईनीचे नावं लिहिले आहेत, कुठची बस तुम्हाला कुठे भेटेल, खंडवा, बुऱ्हाणपूर नगर. आपल्याला जायचं आहे ओंकारेश्वर, तर तर दहावरून आपल्याला भेटेल अकरा आणि बारा, टोटल चौदा हे आहे तिकडे प्लॅटफॉर्म. तर ते दहाव्या नंबरवरती आपल्याला भेटेल ओंकारेश्वर. तर मंडळी बस स्टँडच्या आतमध्ये आपल्याला नाश्ता किंवा काही करण्यासाठी सुविधा नाही आहे, त्यासाठी आपल्याला बाहेर यावं लागतं. आणि मी पण बाहेर आलो, पाण्याची बॉटल घेतली. आज नाश्ता तर नाही करू शकत कारण आपला उपवास आहे, सोमवार आहे देखील आज. बस लागलेली वीस मिनिटामध्ये बस निघणार आहे ओंकारेश्वरसाठी. आणि तिकीट विचारलंय मी, एकशे चाळीस रुपये घेतात. आणि बस जर एका तासाला बस असते इथून, कुठून, इंदोरवरून ओंकारेश्वरसाठी, उज्जैनसाठी पण भेटते, पण आपण करणार आहोत ओंकारेश्वर मग उज्जैन. चला तर मंडळी, मग आता भेटूया डायरेक्ट बसमध्ये. हर हर महादेव, शुभ सोमवार. तर मंडळी हे बघा चाय नाश्ता. अंकल एक चाय दो ना, मस्त चाय आता उकळी मारणार आहे, म्हणजे दादा देते दुसऱ्याला. बाकी नाश्ता बिष्टा करायला आपल्याला इथं भरपूर सुविधा आहे. आणि अगदी हे समोर बस स्टँड. चाय घेतली मंडळी, या चाय प्यायला. चाय दहा रुपयाची, पाण्याची बॉटल वीसची. आणि आता जाऊया बसकडे चाय प्यायला. मंडळी माझ्याच मागे आहे ही बस, ही जाणार आहे ओंकारेश्वरला. बस स्टँडमधून प्लॅटफॉर्म क्रमांक दहा, दहा वरून बस सुटतात ओंकारेश्वरसाठी. तुम्हाला तिकीट सांगितलेले मी, एकशे चाळीस रुपये एकाचे आहेत. आणि अजून बसमध्ये कोणी भरलेलं नाही आहे, फर्स्ट मी चाललोय. आणि तुम्हाला इथून सगळ्या बसेस भेटतील सर्व. तर ह्या पाहू शकता तुम्ही, ही बस आपली जाणार आहे ओंकारेश्वरला महादेवांकडे. आणि ह्या बसेस आहेत. चला तर मंडळी जरा बसचे दर्शन घेऊया, बस आतून कशी आहे ते बघूया. आणि असं काय आपण आल्याच्या नंतर आपल्याला जाऊन त्याला पाय पडूया, हर हर महादेव बोलूया, पाय ठेवून जरा आतमध्ये जाऊया. आणि असा प्रकार असणार आहे बसचा. इकडे तीन सीट असतील, इकडे दोन सीट असतील, एकशे चाळीस रुपये. आणि जरा समोर अजून आल्याच्या नंतर हे इकडे आपला बस दादा बसेल, जो बस चालवेल, इकडे त्यांचा कंडक्टर बसेल जो तिकीट घेईल. आणि आपण बघूया इकडच्या एखाद्या सीटमध्ये ऍडजस्ट होऊन जाऊया. बोला हर हर महादेव. चला मंडळी, फायनली बसमध्ये बसलोय आपण. आणि आपली आवडती म्हणजे विंडो सीट घेतली आहे. आणि तो ड्रायव्हर बघा कसा हसतोय तिकडे आपल्याला बघून, आपण व्हिडिओ काढतोय ना. तर बस प्रसंग ओंकारेश्वर, ओंकारेश्वर उज्जैन, लवकरात लवकर आपल्या साडी. हर हर महादेव.
मंडळी, बसमध्ये तिकीट घेतलेली आहे आणि ही तिकीट आहे एकशे चाळीस रुपयाला एक तिकीट आहे. अशी काही तिकीट दिली जाते बसमध्ये तुम्हाला, फिक्स आहे गव्हर्नमेंटची, म्हणजे गव्हर्नमेंट बस नाही पण यांचे सर्वांचे फिक्स रेट आहेत. आणि मला तीनशे साठ रुपये रिटर्न घ्यायचं त्यांनी मागे लिहिलेलं आहे. आणि अशी बस आता ही पूर्णपणे बस भरलेली आहे. गजर करत महादेवाचा आपण पोहोचूया ओंकारेश्वरला. हर हर महादेव.
तर मंडळी, आपण थोड्याच वेळामध्ये आता ओंकारेश्वरला पोहोचणार आहोत. तर हे जे तुम्ही वरती पाहत आहात तो आहे आत्तापर्यंतचा खर्च. जे मी तिकीट काढलं होतं कल्याणपासून उज्जैनपर्यंतचं जनरल कोच, त्याचं होतं दोनशे वीस. त्यानंतर मला बस पकडावी लागली इंदोर टू ओंकारेश्वर एकशे चाळीस रुपये, शंभर रुपये नाश्ता पाण्यामध्ये खर्च झाले आणि पुढून वीस रुपये घेतले जातात omkareshwar bus stand ते मंदिरापर्यंतचे. हा काही खर्च होता. थोड्याच वेळात आपण एक स्टॉप घेणार आहोत छोटासा, तिकडे पुढून मग आपण पोचणार आहोत ओंकारेश्वर मंदिरला. हर हर महादेव.
नमस्कार मंडळी, ओंकारेश्वर टेम्पल दहा ते पंधरा किलोमीटरच राहिला आहे आणि गाडीने एक स्टॉप घेतला आहे थोडं, म्हणजे नाही का चाय नाश्ता पाणी करण्यासाठी जर कोणाला फ्री व्हायचं असेल. बसचे सीट जरा कम्फर्टेबल नाही आहेत, पाय ते जरा आकडतात, पण ठीक आहे. आता हा इकडे थांबलेलो आपण हायवेवरती. एकशे चाळीस रुपयाच्या तिकीटमध्ये आणखीन काय पाहिजे? चांगला आपला हा प्रवास होतोय. फर्स्ट स्टॉप घेतलेला आहे, मी चाय न घेता फ्रुटी घेतली थोडी आणि थोड्याच वेळामध्ये मंदिराकडे जाऊया. अवतार बिघडलेला आहे आणि तिकडे गेल्याच्या नंतर आपल्याला थांबण्याची सोय बघायची आहे, बजेटमध्ये कशी होणार आहे, काय होणार आहे, मी ते सर्व तुम्हाला सांगणार आहे. नदीपासून, नर्मदा नदीपासून ओंकारेश्वर, दुसरं एक श- शिवलिंग आहे तिकडे ममलेश्वर महादेव, ते दोन्ही करूया आपण. भेटूया थोड्याच वेळात लवकर ओंकारेश्वरमध्ये. हर हर महादेव.
तर मंडळी, आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आता अगदी डोळ्यासमोर येणार आहे. इथून मंदिराचं जे किलोमीटर आहे ते बारा किलोमीटर राहिलं आहे आणि जसा जसा प्रवास जवळ येतो तसं तसं इकडची सुंदरता दिसत आहे. ही आपल्याला इकडची स्वच्छ हाही नदी दिसली आहे, नर्मदा नदी, हिचे आपण दर्शन घेणार आहोत पुढे जाऊन. तर मंडळी, हा काय होता प्रवास, अतिशय भारी, सुंदर आणि एकदम भारी. ह्याच्यामुळे या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला पूर्ण ते पूर्णपणे ट्रॅव्हलिंग रिलेटेड सांगितलं आहे. तुम्हाला कुठे बसायचं आहे, कुठून कसं यायचं आहे, कोणची बस पकडायची आहे, हा ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण ट्रॅव्हलिंगचं सांगितलं आहे. आता मी मंदिराजवळ पोचेल त्यावेळेस तुम्हाला मंदिराचे डिटेल्स भेटतील. राहण्यापासून ते दर्शनापर्यंतचा प्रवास आपल्याला सर्व बघायला भेटणार आहे. लवकरच आपण आता पोचणार आहोत बस स्टँडला. आणि मंडळी आपण बघता बघता omkareshwar bus stand ला पोचलो आहोत. हे ओंकारेश्वरचं बस स्टँड आहे, इथं तुम्हाला सोडलं जातं. इथून मंदिर आणखीन थोडंसं पुढे आहे, इथून एक टेम्पो पकडली जाते जी आपल्याकडून वीस रुपये घेते.
तर मंडळी ही घेतली आहे टमटम मंदिराकडे जाण्यासाठी बस स्टँडवरून आहे माझ्या मागे बस स्टँड, ही कमान ओंकारेश्वर. आणि आता इथून आपण ही टमटम पकडून चाललोय कुठे? मंदिरात जवळ. वीस रुपये पर व्यक्ती घेतात. आणि मी मस्त मागे बसलोय, बाकी मंडळी जे भेटलेले प्रवासात ते आतमध्ये बसलेत. आणि हा असा मजा.
मंडळी रिक्षावाल्याने आपल्या इकडे सोडलं आहे मंदिराच्या अगदी शंभर मीटर जवळ. तर आपला पंधरा तासाचा प्रवास पूर्ण झाला आहे. मी हा व्लॉग ट्रॅव्हलिंगचा पूर्ण आता इकडे पूर्ण करत आहे. आता आपण भेटूया एपिसोड टूमध्ये, ज्याच्यामध्ये आपल्याला इथून राहण्यापासून ते मंदिराचं पूर्ण दर्शन घडणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी. हर हर महादेव.